जलील यांच्या भूमिकेवरती काँग्रेस गप्प का असा Dhairyasheel Mane यांनी संतापजनक सवाल उपस्थित केलेला आहे. इम्तियाज जलील विशाळगडावरती जाण्यावरती ठाम आहेत आणि यानंतर Dhairyasheel Mane यांनी हा सवाल उपस्थित केलाय.
या देशामध्ये राहणारे जे सेक्युलर माइंडेड लोक आहे याचा निषेध करणारच आहे. आम्ही सगळ्यांना विनंती करतो की उद्या डिव्हिजनल कमिशनर ऑफिसच्या समोर दुपारी 3 वाजता आम्ही निदर्शन करणार आहे, तर त्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि एक संदेश पाठवा की अशा प्रकारचा कोणीही करत असेल तर त्याचा आम्ही निषेध करणार.
जे प्रश्न या ठिकाणी इम्तियाज जलील विचारतो त्यामध्ये त्यांनी विचारलंय, हे खरे वंशज आहेत का? हा प्रश्न कुणी विचारलाय? इम्तियाज जलीलनी या ठिकाणी त्यांना विचारलाय. शाहू महाराजांच्या गादीचा हा अवमान होत नाही का? वंशजाला त्यांनी त्या ठिकाणी जर चॅलेंज करत असतील आणि त्यावेळी काँग्रेसवाले फक्त मताच्या राजकारणासाठी म्हणून या ठिकाणी तोंडाला पट्टी लावून या ठिकाणी बंद खोलीत राहत असतील तर निव्वळ हे मताच्या भोवतीचं राजकारण आहे, याच्यामध्ये दुसरा तिसरा काही या ठिकाणी आहे.